इथे कुकरच्या डब्यामध्ये मुगाची डाळ आणि मसुरीची डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे. इथं मी समप्रमाणात मुगाची डाळ आणि मसुरीची डाळ घेतलेली आहे. आता इकडे मी साल काढून बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता हा बटाटा आणि मुगाची डाळ घेतलेल्या डाळी सगळे धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. तर बटाट्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि डाळीमध्ये सुद्धा थोडंसं पाणी घातलेलं आहे. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर चॅनेलवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. इथे आपण घेतलेली डाळ आणि बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामध्ये घालूया आता पाणीसुद्धा घालून मी यामध्ये आता घातली अर्धा चमचा हळद. हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हा स्वच्छ धुवून घेतलेला बटाटा जो आहे तो बटाटा आपण या डाळींमध्ये घालायचा आहे. म्हणजेच हा बटाटासुद्धा आपण डाळीसोबत त्या डब्यामध्ये शिजायला घातलेला आहे. एकदम भन्नाट आणि फटाफट तयार होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हळद आणि तेल या डाळींमध्ये घातलेलं आहे, त्याच डाळींमध्ये आपण बटाटासुद्धा फोडी करून घातलेला आहे. कुकरमध्ये पाणी घालते आणि हा जो बटाटा आणि दोन्ही डाळी आहेत कुकरला लावून व्यवस्थित अशा शिजवून घेते. तर इथे आपण कुकर लावून घेऊया, म्हणजेच याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून डाळ आणि बटाटा व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर इकडे बघू शकता डाळ आणि बटाटा मस्त असा शिजलेला आहे. 4 ते 5 शिट्ट्यामध्ये मस्त असा डाळ बटाटा शिजलेला आहे. आता याला व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने घोटून घेऊया. पूर्ण बटाटा डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इकडं आपण बटाटा आणि डाळ व्यवस्थित शिजून घेतलेली. आता इथे एक वाटण तयार करायचं आहे. टोमॅटो घेतलेला आहे मोठा चिरून, कांदा घेतलेला आहे, लसूण आणि आलं याचं सगळं एकत्र करायचं आहे मिक्सरच्या भांड्यात हे सगळं साहित्य, आणि याला बारीक होईपर्यंत पाणी न घालता व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. तर इथं एकत्र घालण्याचं कारणसुद्धा पुढं जाऊन मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे आपला पदार्थ करताना आपल्याला खूप वेळ लागत नाही आणि वेगळं आलं लसणाचं वाटण तयार करायची सुद्धा गरज नाही. यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि याला मिक्सरमधून फिरवून घेतलं. इथं आपण पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं तर गरम झालेलं आहे, त्यामध्ये घातलं फोडणीसाठी लागतं तेवढं तेल. तर आपण आता थोडंसं वेगळ्या पद्धतीचं सांबर बनवतोय. सांबर बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण मी आज तुम्हाला माझ्या पद्धतीनं, मी ज्या पद्धतीनं घरामध्ये सांबर बनवते तीच पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. तर इकडे मी जिरे मोहरी तेलामध्ये घातलेली आहे. तेल अगदी 2 ते 3 पळ्या तेल मी इथं घातलेलं आहे, भाजीच्या 2 ते 3 पळ्या तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. यामध्ये इथं आपण कांदा टोमॅटोचं जे वाटण तयार करून घेतलं होतं ते कांदा टोमॅटोचं वाटण यामध्ये घातलेलं आहे आणि तेलामध्ये, आणि त्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तर कांदा टोमॅटो एकत्र आपण वाटून घेतलेला आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की कांदा टोमॅटो एकत्र वाटलं की कांद्याचं जे पाणी आहे ते फोडणीमध्ये घातल्यानंतर उडतं, हे बघू शकता. पण यावरती सुद्धा मी मस्त असा उपाय सांगते तुम्हाला. यामध्ये घातलं थोडंसं मीठ आणि ग्रेव्ही आपण 5 ते 10 मिनटं मस्त असं मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे तेलामध्ये. तर याचं पाणी उडू नये म्हणून यावरती थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आणि मंद आचेवर मस्त अशी ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. तर 5-5 मिनिटाला झाकण उघडून याला हलवून घ्यायचं, नंतर त्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे आपली ग्रेव्ही जी आहे ती तेलामध्ये व्यवस्थित पण शिजते आणि उडतसुद्धा नाही. ते आपल्यावर तेल उडण्याची शक्यता असते, तर ते तेलसुद्धा उडत नाही. किंवा तुम्ही कांदा टोमॅटो वेगवेगळं जरी बारीक करून घातलं तरी पण चालेल. आता ही ग्रेव्ही हळूहळू शिजत येऊ लागलेली आहे. यामध्ये घालूया थोडेसे मसाले. तर इथे मी काळा मसाला 1 चमचा घातला, सांबर मसाला 1 चमचा घातला, लाल तिखट 1 चमचा घातला. काळा मसाला हा घरगुती बनवलेला आहे आपला, ती इथं मी 1 ते 1.5 चमचा काळा मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. आज आपण आपल्या चॅनेलवरती एकदम भन्नाट आणि हटके पद्धतीनं इथं आपण ना शेवग्याची शेंग वापरली ना भोपळा वापरलाय, तरीसुद्धा अगदी भन्नाट असं मस्त चवीचं सांबर बनवतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. तर इकडे आपण मसाले घालून ग्रेव्हीमध्ये मस्त असं हलवून घेतलं आणि आता या ग्रेव्हीमध्ये वरणाच्या वरचं जे पाणी आहे ते थोडंसं गरम पाणी घालायचं आणि 1-2 मिनटं याला असंच परतून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपल्या ग्रेव्हीमधलं तेल जे आहे ते रिलीज होतं आणि आपल्या सांबरवरती मस्त असा कट येतो. त्यामुळे थोडंसं कोमट पाणी घालूनसुद्धा ग्रेव्ही आपली मस्त अशी परतून घ्यायची. तर इकडे 5 मिनटं झालेली आहेत, मसालेसुद्धा चांगले तेलामध्ये परतले, ग्रेव्हीलासुद्धा अगदी मस्त असं तेल सुटू लागलेलं आहे. यामध्ये घालूया शिजवून घेतलेलं वरण, शिजवून घेतलेला बटाटा आणि डाळ. तर इथं घातलं मी शिजवून घेतलेला बटाटा आणि डाळ. आता तुम्हाला जेवढं सांबर बनवायचं आहे, जितकं सांबर बनवायचं आहे तितकं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पण पाणी घालताना सुद्धा थोडंसं कोमट पाणी घाला, म्हणजे आपलं सांबर जे आहे ना मस्त असं दाटसर तयार होतं. तर इकडे मी पातेलं भरून सांबर केलेलं आहे. तर इकडे आपल्याला इडलीसोबत भरपूर असं सांबर लागतं, त्यामुळे मी इथं इडलीसोबत खाण्यासाठी भरपूर असं जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं सरभरीत सांबर बनवलेलं आहे. तर इथं मला लागतं तेवढं पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि व्यवस्थित असं मीठ घालून सांबर आता हलवून घेऊया. आता याची एक उकळी काढून घ्यायची, अगदी 5 ते 10 मिनटं याला उकळून द्यायचं व्यवस्थित. चांगली उकळी काढल्यानंतर याला बंद करायचं आहे. तर इकडे बघू शकता मस्त असं सांबर आपलं उकळू लागलेलं आहे. हे बघा, अगदी कमी वेळात झटपट तयार होतं हे सांबर. आणि इथं सांगितलेल्या टिप आणि ट्रिक जर वापरल्या ना तर फटाफट जराही भांडी जास्त न भरता आपलं सांबर तयार होतं. तर या पद्धतीनं जर तुम्ही कधी सांबर खाल्लं नसेल तर नक्की ट्राय करा. बघा या पद्धतीनं मस्त लागतं, भन्नाट लागतं सांबर. पण सांबर जितकं घट्ट पातळ हवं ते तुमच्या आवडीनुसार आहे. तर इथे आपलं सांबर शिजून तयार झालेलं आहे, याची उकळी काढून घेतलेली आहे. आता जर तुम्हाला सांबरवर वरती फेस आलेला दिसत असेल तर बघू शकता, जसं जसं सांबर थंड होईल तसं हळूहळू यावर तर तर्री दिसू लागते. यावरचा जो सगळा फेस आहे तो निघून जातो आणि याच्यावरची तर्री दिसायला लागते. तर इकडे बघा, आपलं सांबर हळूहळू थंड होऊ लागलेलं आहे. तर याला मस्त असं हलवून घेऊया आणि तयार झालेलं आहे आपलं मस्त असं गरमागरम इडलीसोबत खाण्यासाठी सांबर तयार झालेलं आहे. हे बघा, आपलं सांबर जे आहे ते तयार झाल्यानंतर थंडच होऊ लागलेलं आहे आणि थंड होता होता हळूहळू हे वरती आपलं तेलाची तर्री येऊ लागलेली आहे. तर भन्नाट अशी रेसिपी आहे, मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. माझी रेसिपी नक्की कमेंट करून मला सांगा कशी वाटली तुम्हाला. आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.